Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एका वेगळ्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे गार्गी अजून जिवंत आहे. एकोणीसशे चौदाच्या आसपास उत्तर प्रदेशमधल्या एका छोट्याशा खेडेगावामध्ये जन्मलेली गुलाब वयाच्या अकराव्या वर्षी तिनं तत्कालीन ब्राह्मण वर्गाला प्रश्न केला, अंत्यविधीचे कार्य करण्याचा अधिकार स्त्रीला का नाही? आणि नुसता प्रश्न विचारून गुलाब थांबली नाही, तर साऱ्या विरोधाला मोडून काढून गंगेच्या किनारी तिनं स्वतःचा घाट बांधला, रसुलाबाद घाट. तिच्या तेजस्वी व्यक्तिमत्वाचा साऱ्या घाटावर दरारा आहे. भले भले ज्ञानी पंडित तिच्यासमोर नतमस्तक आहे. तिच्याकडे पाहताना गार्गीचा भास होतो आणि मनात येतं, कोण म्हणतं गार्गी भूतकाळात जमा झाली? गार्गी अजून जिवंत आहे. गार्गी म्हणजे कोण? तर गार्गी ही उपनिषद काळातील प्रसिद्ध ब्रह्मवादिनी, ज्ञानी, तत्वज्ञ, विदुषी होती. गुलाबला सासर माहेर एवढेच काय, स्वतःची मुले सुद्धा ती करत असलेले अंत्यविधीचे काम धर्माला अनुसरून नाही असे म्हणायचे. तिच्या कामामुळे लाज वाटून ज्या मुलांसाठी अम्मा झिजली ती मुलं पण तिला सोडून गेली. रसुलाबाद घाटावर एक छोटीशी झोपडी बांधून अम्मा तिथे राहते. दिवसभरामध्ये साठ ते पासष्ट अंत्यविधीचे काम आवरून रात्री अडीच नंतर झोपणारी अम्मा जमलेले सगळे पैसे रसुलाबाद घाट बांधण्याकरिता खर्च करते. म्हणजेच आपण जर प्रामाणिकपणे, खंबीरपणे व्यवस्थेविरुद्ध उभे राहून स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकतो हे दाखवून देणारी ही कथा. आणि यासाठी आत्मबळ आणि प्रचंड आत्मसन्मान असणे आवश्यक आहे, जो या गुलाबकडे होता. ज्यांना या गुलाबचा प्रवास जाणून घ्यायचा आहे त्यांनी नक्की वाचावं असं हे पुस्तक गार्गी अजून जिवंत आहे.